मिरजेत घरकाम करणाऱ्या महिलेने घरमालकिणीची 7 लाख रुपये किमतीची हिऱ्याची कर्णफुले चोरून पलायन केले. याबाबत शहर पोलिसात तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी सानिया धवलसिंह ठाकूर, वय 22, राहणार महेंद्रगी, अक्कलकोट हीस अटक करून तिच्याकडून चोरलेले दागिने हस्तगत केलेत. मिरजेत सिव्हिल हॉस्पिटलजवळ लोकमान्य कॉलनीत राहणाऱ्या ज्योती रवी हलस्वामी यांनी त्यांच्या घरात घरकाम करणाऱ्या महिलेची भाची सानिया ठाकूर हिला त्याच्या वृद्ध आईस काळजी घेण्यासाठी महिन्यापूर्वी नोकरीस ठेवले होते. दिनांक 4 रोजी ज्योती यांची वृद्ध आई आंघोळीला गेल्याची संधी साधून सानिया ठाकूर हिने त्यांच्या टेबलच्या ड्रॉवरमध्ये ठेवलेले 7 लाख रुपये किमतीची हिऱ्याची कर्णफुले घेऊन पोबारा केला. हिऱ्याची कर्णफुले गायब झाल्याने ज्योती हलस्वामी यांनी पोलिसात धाव घेऊन संशयित सानिया ठाकूर हिच्याविरुद्ध चोरीची फिर्याद दिली. शहर पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण विभागाचे सहाय्यक निरीक्षक विक्रम पाटील व त्यांच्या पथकाने अक्कलकोट येथून सानिया ठाकूर हिला ताब्यात घेतले. सानिया हिने सुरुवातीस उडवाउडवीची उत्तरे दिली, मात्र पोलिसांनी सखोल चौकशी केल्यानंतर तिने घरामागे दफनभूमीत पुरलेली हिऱ्याची कर्णफुले काढून दिली. चोरी प्रकरणी न्यायालयाने सानिया ठाकूर हिला एक दिवस पोलीस कोठडी दिली आहे.